नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. आज आपण एक कप रव्यापासून जाळीदार मऊ लुसलुशीत स्पॉन्जी ढोकळा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. करायला देखील सोपा आहे आणि खायला देखील खूपच चविष्ट आहे. तर चला उशीर न करता लगेचच सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर एका भांड्यामध्ये इथे मी एक कप भरून मीडियम साईजचा rava घेतलेला आहे. आता जर तुमच्याकडे जाड rava असेल तर तो थोडासा मिक्सरला फिरून घ्यायचा आणि नंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि जे सर्व साहित्य घ्यायचं आहे ते सर्व साहित्य मोजून घेण्यासाठी इथे एखादा कप किंवा भांडं सेट करा आणि त्यानेच हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. आणि इथे मी एक कप रव्यासाठी अर्धा कप थोडंसं आंबट असलेलं विकतचं दह्याचा वापर केलेला आहे. आता दह्याच्या ऐवजी इथे तुम्ही ताकाचा देखील वापर करू शकता. आणि नंतर नाश्त्याच्या चमच्याने इथे मी दोन चमचे तेल यामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून हा rava dhokla असा कोरडा लागू नये. आणि तेल टाकल्यामुळे काय होतं, हा ढोकळा मऊ लुसलुशीत स्पॉन्जी असा तयार होतो आणि खाताना तो घशात दाटल्यासारखा होत नाही. आता अगोदरच यामध्ये पाणी न टाकता दही आणि तेल यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता सारख्याच कपाने इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे. पण एक कप जे पाणी घेतलेलं होतं ते पूर्णपणे यामध्ये मी टाकलेलं नाही. आता जसं लागेल तसं यामध्ये मी पाणी टाकून हे पूर्ण एकजीव करून घेणार आहे. आता अगोदर पाणी टाकल्यानंतर मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अजून देखील हे मिश्रण घट्टसर होतं. आता अजून मी थोड्याशा पाण्याचा वापर करून हे पुन्हा एकजीव करून घेतलेलं आहे. जसं आपण ढोकळ्यासाठीचं मिश्रण तयार करतो त्याच पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर साधारण इथे मला पाऊण कप मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे. पाऊण कप पाणी पूर्णपणे यामध्ये मिक्स केल्यानंतर आता हा rava आपण साधारण दोन ते तीन मिनिटे भिजत ठेवूयात, जेणेकरून rava मस्त असा भिजला जाईल. आता ढोकळा बनवायच्या अगोदर आपल्याला सर्व पूर्व तयारी करून घ्यायची आहे. तर ज्या भांड्यात ढोकळा बनवायचा आहे ते भांडं तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं. तर इथे मी कुकरच्या डब्यामध्येच हा ढोकळा बनवणार आहे. तर हा तेलाने चांगला ग्रीस करून घ्यायचा, जेणेकरून हा ढोकळा या भांड्याला चिकटणार नाही. अजून एक तयारी करून घ्यायची आहे आपल्याला. कढईमध्ये आपल्याला हा ढोकळा बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अगदी पातेल्यामध्ये किंवा अगदी कुकरमध्ये देखील हा ढोकळा बनवून घेऊ शकता. आता कढईमध्ये अगोदरच पाणी मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपलं मिश्रण देखील पाहूयात. साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर हे मिश्रण तुम्ही पाहू शकता. आता पूर्ण घट्टसर हे मिश्रण तयार झालेलं आहे. हा rava आपण दोन ते तीन मिनिटे भिजत ठेवलेला होता, त्यामुळे rava देखील मस्त असा भिजलेला आहे आणि हे मिश्रण देखील मस्त असं फुलून आलेलं आहे आणि हलकंसं सॉफ्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता जे उरलेलं पाणी होतं ते पूर्णपणे यामध्ये मी टाकून दिलेलं आहे. तर मी इथे एक कप रव्यासाठी अर्धा कप दही आणि पूर्णपणे सारख्याच कपाने एक कप पाण्याचा यामध्ये पूर्ण वापर केलेला आहे. आता तुम्ही rava कसा घेता त्याच्या अंदाजानुसार इथे तुम्हाला पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं.
आता ढोकळ्यासाठीचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता फायनल कन्सिस्टन्सी या मिश्रणाची तुम्ही पाहू शकता, जास्त घट्टसर देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही. आता आपण हा इन्स्टंट ढोकळा बनवतोय त्यासाठी इथे मी अर्धा ते पाऊण चमचा इथे खायचा सोडा टाकलेला आहे आणि त्यावरती थोडंसं पाणी टाकून आपल्याला हा सोडा लगेचच यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आणि सोडा टाकल्यानंतर हे मिश्रण जास्त वेळ देखील फेटत बसायचं नाही आणि फेटताना हे एकाच दिशेनं चांगलं फेटून घ्यायचं आणि लगेचच हे मिश्रण ज्या भांड्यात ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. आता ही सर्व प्रोसेस आपल्याला पटपट करायची आहे आणि हे लागलेलं जे मिश्रण होतं भांड्याला ते पूर्णपणे या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. आणि हे भांडं अशा पद्धतीने थोडंसं टॅप करायचं आणि लगेचच कढईमध्ये ठेवून द्यायचं. आता कढईमध्ये देखील तुम्ही पाहू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. शक्यतो हा ढोकळा गरम म्हणजेच उकळत्या पाण्यामध्येच वाफवण्यास ठेवायचा आहे. जर तुम्ही गार पाण्यामध्ये जर हा वाफवण्यास ठेवला तर हा ढोकळा फुलणार नाही आणि हलकासा कडक बनेल. आता पाण्याला उकळी आल्यानंतर हे भांडं लगेचच मी कढईमध्ये ठेवून दिलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम करून आपल्याला हा ढोकळा साधारण दहा ते बारा मिनिटांसाठी मस्त असा वाफवून घ्यायचा आहे. आणि अगोदरची सात ते आठ मिनिटे या कढईवरचं झाकण काढून पाहायचं नाही, कारण की सोडा त्याचं त्याचं काम करत असतो. आता दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता ढोकळा मस्त असा फुलून वरती आलेला आहे आणि एखाद्या टूथपिकच्या किंवा सुरीच्या सहाय्याने पाहायचं की हा बेक झाला आहे का, म्हणजेच वाफवला गेला आहे का. तर पहा सुरीला हे मिश्रण अजिबात चिकटलेलं नाही. हे भांडं लगेचच गार होण्यासाठी ठेवून देऊयात. आता तोपर्यंत मस्त इकडे आपण ढोकळ्याचं पाणी तयार करून घेऊयात. आता एका पॅनमध्ये साधारण एक ते दीड पळीभर तेल कडकडीत गरम करून घेतल्यानंतर साधारण अर्धा चमचा इथे मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी मस्त तडकली की दोन ते तीन हिरव्या मिरच्या उभ्या आणि आडव्या कट करून टाकलेल्या आहेत आणि मस्तपैकी ताजा चार ते पाच कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. आता ही हलकीशी क्रिस्पी होईपर्यंत आणि याच्यातला कच्चेपणा जाईपर्यंत मस्त या तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत, पण याचा जास्त रंग बदलू द्यायचा नाही. आणि नंतर साधारण नाश्त्याच्या चमच्याने इथे मी एक ते दीड चमचा पांढरे तीळ टाकलेले आहेत. आता या तिळांचा देखील जास्त रंग बदलू द्यायचा नाही, फक्त हलकासा कच्चेपणा होईपर्यंत मी मस्त असे हे परतून घेतलेले आहेत. आणि नंतर सारख्याच कपाने इथे मी एक कप पाणी टाकल्यानंतर साधारण एक ते दीड चमचा साखर टाकलेली आहे. आणि नंतर सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ टाकून या पाण्याला मस्तपैकी मीडियम फ्लेमवर खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. आणि पाणी जेव्हा उकळेल तेव्हा गॅस बंद करायचा. तर काही मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता या पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. आता इकडे आपला ढोकळा देखील गार झालेला आहे. आता याला आपण लगेचच बाहेर काढून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता याच्या कडा आपोआप मोकळ्या झालेल्या आहेत. सुरीने देखील याच्या कडा मोकळ्या करण्याची गरज नाही. आणि लगेचच प्लेट अशा पद्धतीने ठेवून हा ढोकळा लगेचच बाहेर काढून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता किती सहजतेनं या भांड्यातून हा ढोकळा बाहेर निघालेला आहे.
आणि तुम्ही पाहू शकता एकसारखी या ढोकळ्याला सर्व बाजूने जाळी आलेली आहे आणि खूपच मऊ लुसलुशीत स्पॉन्जी आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता या ढोकळ्यावर लगेचच आपण फोडणीचं पाणी टाकून घेऊयात. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हा ढोकळा अगोदर कट करून नंतर पाणी टाकू शकता, पण मी अगोदर कट करायच्या अगोदरच हे पाणी यावरती टाकत आहे. आणि पूर्ण पाणी यावरती टाकल्यानंतर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता याला लगेचच आपण कट करून घेऊयात. तर पहा हा ढोकळा किती सहजतेनं कट होत आहे. ते घाईच्या वेळेस समजत नसेल नाश्त्याला काय बनवायचं किंवा मुलं काहीतरी वेगळं टिफिनला खायला मागत असतील तर अशा पद्धतीने कमीत कमी साहित्यामध्ये कमीत कमी वेळेमध्ये तुम्ही हा मऊ लुसलुशीत एक वाटी रव्याचा एक कप रव्याचा ढोकळा बनवू शकता. तर ढोकळा तुम्ही जवळून पहा, खूपच जाळीदार मऊ लुसलुशीत असा तयार झालेला आहे. तर ही ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओसोबत.